काय मला आज करमना नाही, पण जरा चहा तर करून पिते. बाई, साखर बी संपली काय की? आणि मम्मा तर काय घरात ठेवतच नाही. मम्मा, साखर नाही काय ग आपल्यात?
नाही बाये, साखर नाही, दूध नाही, काळा चहा करून पी.
काळा चहा? इथं काळा चहा तर कुत्रं बी पित नाही. काल मी कुत्र्याला ओतला तर ते बी पेला नाही, मी पित असते बाई. काय करू आता? चल, माझी बेबी तर कुठं आहे बघती, कुठं आहे माझा बेबी? फोनच लावते माझ्या बेबीला. माझा आयफोन कुठं आहे? सापडला माझा आयफोन. बेबीला कॉल लावते.
कोणाचा फोन वाजायला लागलाय का नाही? माणसाने तर वैताग दिलाय. लोका, माझ्या जानूचा फोन आला की. काय म्हणते कोणाला, सारखं काय ना काय चालू असतं माझ्या मागे हिचं. उचलतो, काय म्हणते बघतो आणि लय रागाला जाते परत. रागाला गेल्यावर काय खरं नाही तिचं, परत बोलत नाही. बोल की ग जानू.
हॅलो, बोल ना बेबी, काय करते?
मी होय, मी आहे की. अगं, मला काल का नाही पप्पाने थार गाडी घेऊन दिली या.
होय, थार गाडी घेऊन दिली?
मग मी का नाही काल लॉंग ड्राईव्हला गेलतो मित्रांसोबत, लय मजा केली. पण काय झालं, लयच घाण झाली ग थार गाडी. मग तिला म्हणलं जरा आज वॉश करावी.
धु धु, आपली चांगली चकाट धु बेबी आपली गाडी, हा. आपण मस्तपैकी लॉंग ड्राईव्ह वर जाऊया.
दोन घेतो की मस्तपैकी. थांब थांब, पप्पा बी इथं जायचं, तुला मी नंतर कॉल करतो. ठेवू का?
ठीक आहे, ठेवू का मग? Bye, C you. माझी थार गाडी हाय म्हण, इथं मला साखर सुद्धा नाही चहा प्यायला. माझ्या बेबी संगच पळून जाते आता, मग कळल मम्माला.
सोन्या जानू, थार गाडी माझी कशी आहे? आहा. कसं गंडवायचं असं ते काय करायचं आता? जानू आहे आपली. अगं बया, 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 बया. असं करू नये. कसं अंगात आली आणि? माझं समजा अंग घाण केलं. अशी शेपूट देखील असा धुवावा लागतो वरनं. शेपटाच्या माग आहे तसं बघून माग वाकून. हा, कसं आहे? एक 20 लाखाची गाडी.
<laughs> No, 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 no. <laughs>